Hello hello
Hello hello.
Hello check, hello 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 check, hello hello.
Hello hello
hello hello check, hello
hello hello hello check, hello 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 hello
हा होतंय होतंय गौरव, चल हा. काका हात घालतोय, तू बी मारतोय बघ. हा हा चल पुढं पुढं चल. हा चल की काका हात तुझा राहिला पाहिजे. हा
hello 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 check,
हा शाबास शाबास गौरव, चल. हा हा चल पुढं, चल पुढं चल. हा हा काय नाही काय, हात सोडून घ्यायचा, हात सोडून घ्यायचा, हात सोडून.
Hello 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 हॅलो
हा शाबास. चल पुढं. हा हा शाबास शाबास. हा चल चल.
हॅलो
हा तो घालायचा. हा घालतोय.
म्यूट करो.
चल पुढं. काय नाही काय नाही. हा हा चल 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 गौरव. हा हा चल गौरव. हा होतंय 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 होतंय. हा हा वड खाली, वड खाली, खाली खाली खाली. हा वडकी. हा चल पुढं पुढं चल. हा चल चालू कर हा. हा चल चल की पुढं. हा
हेलो हेलो. हाँ तो वायर चेंज किया मैं.
Hello hello
क्या है?
61 किलो वजनी गटामध्ये
हेलो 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 हेलो
संपलेल्या कुस्तीत blue costume धारण केलेला उपवन डोनर नाशिक जिल्हा विजयी.
check hello
अभिनंदन.
हा काय नाही काय नाही. हा शाबास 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 शाबास.
चला 74 किलो वजनी गट अनिल कचरे पुणे जिल्हा
नाही मारीत. हा
चेक
वर्सेस सौरभ मराठे अहमदनगर जिल्हा.
गौऱ्या चल की तू.
हॅलो
हा चल. अरे
हॅलो हॅलो
हा चल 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 चल. हा मार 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 मार.
हेलो, एक चेक लीजिए सबका. चलो.
आणि याच्यानंतर दुसरा राऊंड बुद्धा कोरवी कोल्हापूर, रितिका कारंडे रायगड तयार राहायचं कुस्ती.
अनिल कसबे हातवरकर, सौरभ मराठे.
काल
मुजरा
झालेल्या वजन गटातील सर्व पदक विजेते पैलवान
मुजरा मानाचा माझा, मुजरा मानाचा माझा, मुजरा मानाचा शाहिराचा, महाराष्ट्र भूच्या चरणाला.
महाराष्ट्र भूच्या चरणाला, महाराष्ट्र भूच्या चरणाला,
मुजरा मानाचा माझा, मुजरा मानाचा माझा, मुजरा मानाचा शाहिराचा, शिवछत्रपती महाराजांना.
शिवछत्रपती महाराजांना, शिवछत्रपती महाराजांना.
वंदुनी हिंद भूमीला, वंदुनी हिंद भूमीला, वंदुनी हिंद भूमीला, वंदुनी हिंद भूमीला, पवित्र मातीला, माझ्या देशाला, माझ्या देशाला, प्राणगुण प्रिय देश आपला. बोला बोल जय जय बोला, घोष हा भिडू दे गगनाला जी.
घोष हा भिडते गगनाला जी, घोष हा भिडते गगनाला जी, जी.
साक्षी बिलारे, साक्षी बिलारे लाल कास्टूम तयार राहायचंय. आणि पूजा लोंढे सांगली, बुद्धा कोरवी कोल्हापूर जिल्हा, रितिका कारंडे रायगड,
74.
साक्षी बिलारे पुणे जिल्हा, पूजा लोंढे सांगली जिल्हा. त्याच्यानंतर कुस्ती लागणार. भाग्यश्री फड लाल कास्टूम, मिसबा मुल्ला कोल्हापूर जिल्हा निळा कास्टूम.
या कुस्तीनंतर लगेचच मॅट क्रमांक 2 वर Atul Naikal Sangli red costume versus Karan Phulmali Pune शहर ब्ल्यू कास्टो तयार राहायचं आहे.
62 किलो नंतर महिला वजन गटामध्ये 53 किलो वजन गटाच्या कुस्त्या सुरू होतील. सर्व 53 किलो पैलवान महिला खेळाडू तयार राहायचा आहे. 53 किलो.
हा चल, जमलंय. हा चल, तू चालून कर कुस्ती ओढून. हा
हॅलो,
तू घालायचा काका हात, तो घालायचा. हा चल, तो घाल. हा तू बी मारतय बघ. हा तू चालून कर कुस्ती, तू बी मारतय. हा तुझा पाहिजे हात. हा काय नाही काय नाही, चल. हा हा हात सोडून घे, चल तुझा गाला शाबास शाबास धर की. काय नाही काय नाही. हा तू बी मारतोय तो नुसतं. हा तुझा गौरव घालायचा. हा हा शाबास शाबास शाबास. हा हा चालू कर. हा शाबास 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 शाबास.
74 किलोच्या दोन कुस्त्या झाल्यानंतर लगेच 86 किलो वजनी गटातले मल्लांनी तयार राहायचंय.
शाबास. हा
Dattatray Khot Sangli red costume versus Bhagat Singh Khot Kolhapur blue costume. त्यानंतर दुसरी कुस्ती लागते Vijay Doiphode Satara red costume, Yash Shinde Pune जिल्हा ब्ल्यू कास्टोम.
हा काय नाही तू बी मार नाही. हा चल. हा माग ओढून ओढून ओढून. हा मार की मार.
काल ज्या झालेल्या कुस्ती स्पर्धेमध्ये जे पदक विजेते प्राप्त खेळाडू आहेत, महिला ग्रीको रोमन व फ्रीस्टाईल, त्या सर्व खेळाडूंनी स्टेज जवळ बरोबर 6 वाजता बक्षीस वितरण समारंभासाठी उपस्थित राहायचं आहे. सर्व पदक विजेते प्राप्त खेळाडू आणि संपलेल्या कुस्तीमध्ये बुद्धा कोरवी कोल्हापूर विजयी,
Hello hello check.
साक्षी भिलारे पुणे जिल्हा, पूजा लोटे
मार. हा
Hello hello mic check.
Sangli.
Hello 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 test check.
मारतय बघ,
Hello hello
गडबड करू. हा चालू कर चल. हा काय नाही काय नाही चल. हा आज कुस्ती. हा हा बाहेर चालू.
या कुस्तीनंतर भाग्यश्री फंड अहमदनगर लाल कास्टूम, मिसबा मुल्ला कोल्हापूर निळा कास्टूम.
गडबड नाही करायची. बरोबर आहे बरोबर आहे.
62 किलो नंतर 53 किलोच्या महिला खेळाडूंनी तयार राहायचं.
थोडा राहिला टाइम. हा चल तू बी मारतय बघ. हा काय नाही काय नाही काय नाही होत. हा पक्क करायचं. काय नाही काय नाही. टाक माग टाक. शाबास शाबास. हा हा गडबड करू नको. हा मार मार होत मारायचा.
अतुल नाईकर सांगली जिल्हा रेड कास्टोम, करण फुलमाळी पुणे शहर ब्ल्यू Costume तयार राहायचं आहे.
hello hello check. Hello hello mic test.
ए 40 सेकंद राहिलेत आता. हा काय नाही काय नाही काय नाही. अय सरळ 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 फिर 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 फिर. काय नाही काय नाही. होत होत माग. हा माग माग जायचं.
74 नंतर 86 किलोची पहिली फेरी होईल, त्यानंतर 92 किलोची पहिली फेरी होईल. पैलवानांनी तयारी राहायचं आहे.
या कुस्तीनंतर भाग्यश्री फंड अहमदनगर, मिसबा मुल्ला कोल्हापूर तयार राहायचा या कुस्तीनंतर.
हा टायमिंग आले, टायमिंग आले. ऍक्शन कर. हा मार नको, गडबड कर नको. ऍक्शन कर नुसती. हा 10 सेकंद राहिले. हा, काय करू नको. हा, टायमिंग
कालचे जे पदक विजेते प्राप्त खेळाडू आहेत त्यांनी बरोबर 6 वाजता स्टेज जवळ बक्षीस वितरणासाठी
ए, काय करू नको. हा.
उपस्थित राहायचं आहे.
काय नाही, काय नाही. हा.
स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा उदगीर. आजचा दुसरा दिवस, दुसऱ्या दिवसाच्या कुस्ती स्पर्धेला प्रारंभ झालेला आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये गौरव शिंदे सोलापूर विजयी.
काल
पुढची कुस्ती
झालेल्या कुस्ती.
संकेत पाटील.